परीक्षांना आलेला आणि येत राहील असा एक प्रश्न आज आपण बघतोय. प्रश्न आहे, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यामधून जातं? खरं म्हणजे हा राज्यसेवा पूर्वला विचारला, हा तलाठीला आलाय, पोलीसला आलाय, कंबाईनला आलाय, आम्हाला माहित असलं पाहिजे. ऑप्शन दिले होते गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोराम, वेगवेगळे ऑप्शन होते. तुम्हाला ऑप्शन मधून सरळ सरळ एक टेक्निक लावायचं होतं. मी तुम्हाला एक शॉर्टकट दिलेलं आहे, ती शॉर्टकट या ठिकाणी सांगतो. ऑप्शन तुम्हाला सगळे बघायची सुद्धा गरज नव्हती. शॉर्टकट तुमच्याकडे असेल तर विषय संपणार होता कसा? पहिली गोष्ट तर थोडंसं समजून घेऊया. बघा, राज्य गुजरात, त्याच्यानंतर राजस्थान, इथे राजस्थानचा हा थोडासा खालचा भाग, मध्य प्रदेश, इथे मध्य प्रदेशचा बराच मोठा भाग. तुम्हाला मी शॉर्टकट दिलंय, तुम्हाला ते पाठ असावं. गुरा मच्छी झाप त्रिमी मच्छी. ओके, काय भानगड आहे? गुरा गुजरात, राजस्थान, मच्छी मध्य प्रदेश आणि इथे हा छत्तीसगडचं टोक मच्छी, झाप झाप झारखंड, पश्चिम बंगाल. क्रमाने पुन्हा आपला कार्यक्रम कसा असतो क्रमाने, झाप त्रिमी त्रिपुरा आणि मिझोराम. ऑप्शन मध्ये असे होते त्या ठिकाणी उत्तर होतं. सरळ तुमच्या समोर नकाशा आहे, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. सरळ लक्षात ठेवायचंय, उत्तर तुमचं येऊन जातं. हे शॉर्टकट विसरू नका.